विरारच्या इमारत दुर्घटनेप्रकरणी मृतांचा आकडा हा 15वर गेला असून तिसऱ्या दिवशीही आज सकाळी 30 तास होत आले तरी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. आतापर्यंत 24 जणांना रेस्क्यू करून काढण्यात आलेले आहे. 24 पैकी 15 जणांचे मृतदेह बाहेर काढलेत. आणखीन 2 मृतदेह इमारतीच्या ढिगाऱ्याखाली असण्याची शक्यता वर्तवण्यात येते, तर 9 जणांवर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. विरार पूर्वेच्या Narangi बायपास रोडवरील विजयनगरमध्ये Ramabai apartment नावाच्या 4 मजली इमारतीत 25 ऑगस्टच्या रात्री 12 वाजता ही घटना घडली होती आणि या इमारतीच्या मलब्याखाली 20 ते 25 जण दबल्याचे त्यावेळी संशय होता. या घटनेनंतर तब्बल 2 दिवसानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहाय्यक आयुक्त गिल्सन गोन्साल्विस यांच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बिल्डरवर गुन्हा दाखल झाला असून नितल गोपीनाथ साने ह्या बांधकाम व्यावसायिकावर हा गुन्हा दाखल झाला आहे. सोबत जागा मालकावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या दोघांनी 4 मजली अनधिकृत इमारत बांधल्याचं तक्रारीत म्हटलं आहे आणि ह्या इमारतीमध्ये 54 फ्लॅट, 4 गाळे होते आणि महाराष्ट्र प्रादेशिक अधिनियम कलम 52, 53, 54 नुसार हा गुन्हा दाखल केला आहे आणि BNS कलम 105 नुसार देखील गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही.